एकीकडे महाराष्ट्राचे गृहमंत्री खंडणी, दरोडा, अपहरण, खून, गोळीबार असे गंभीर गुन्हे करणाऱ्या निलेश घायवळसारख्या गुन्हेगारांना लंडनला पळवून लावण्यासाठी कार्यरत आहेत, तर दुसरीकडे देशाचे गृहमंत्री सत्तेच्या बळावर सोनम वांगचुक यांच्यासारख्या समर्पित देशभक्त व मॅगसेसे पुरस्काराने देशाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या व्यक्तिमत्वास राष्ट्रीय सुरक्षा कायद्यासारख्या कठोर कायद्याअंतर्गत तुरुंगात डांबत आहेत. या अराजकतेच्या विरोधात शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलंय.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे घायवळला मदत करणाऱ्या फडणवीसांचा, अरे घायवळला पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बालगंधर्व रंगमंदिर येथे करण्यात आलेल्या या आंदोलनात उदय महाले, अनिता पवार, रमीज सय्यद, किशोर कांबळे, हेमंत बदे, शैलेंद्र बेलेकर, प्रसाद कोदरे, पप्पू घोलप, आसिफ शेख, डॉक्टर शशिकांत कदम, युसुफ शेख, रुपाली शेलार, नरेश पगडालू, गणेश नलावडे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. देशात व महाराष्ट्रात सुरू असलेली ही अराजकता भारतासारख्या महान लोकशाही देशासाठी अत्यंत दुर्दैवी आहे. या अराजकतेचा निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलंय. बालगंधर्व रंगमंदिर चौक येथे माझ्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध व्यक्त केला. वाढत्या गुन्हेगारीमुळे जनता भयभीत असताना देवेंद्र फडणवीस गुन्हेगारांना अभय देत आहेत, त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी जगताप यांनी केली आहे.
एका दोन्ही गोष्टी अशा आहेत की एक ठिकाणी सोनम वांगचूक ज्यांनी या देशाची सेवा केली, आंतरराष्ट्रीय मेडल्स मिळवले, या देशाचं नाव जगामध्ये नका या ठिकाणी जगाच्या नकाशावर जाऊन पोहोचवलं, कारण की हेच वांगचूक आहेत ज्यांनी भारतीय सैन्याची सुद्धा काळजी घेतली आणि हेच वांगचूक आहेत ज्यांनी नरेंद्र मोदींच्या काळामध्ये चायनाने आपली हजारो हेक्टर जमीन नका बळकावली, अशा प्रकारचं सत्य उघडकीस आणलं. त्यांना आज या ठिकाणी देशद्रोहाच्या आरोपाखाली जोधपूर नका जेलमध्ये डांबलं जात आहे. दुसरीकडं घायवळसारखे गुन्हेगार पुण्यामध्ये पुण्यातल्या केंद्रीय मंत्री असतील, पुण्यातल्या आमदार खासदारांच्या जीवावर या ठिकाणी परदेशामध्ये पळून जातात. आमचा थेट आरोप आहे, राज्यात घटनात्मक पदावर बसणारी एक व्यक्ती आहे ज्यांच्या मदतीमुळं नगर जिल्ह्यामध्ये त्यांना पासपोर्ट मिळाला आणि आज लंडनचा विजा म्हणजे सुद्धा परदेशातला विजा सुद्धा भाजपच्या एका बड्या घटनात्मक पदावर बसणाऱ्या राज्यातल्या नेत्यामुळे मिळाला आहे. त्याच्यामुळं नरेंद्र मोदी एकीकडे सोनम वांगचूक सारख्या नका माणसाला, देशभक्ताला नका या ठिकाणी जेलमध्ये डांबतंय आणि देवेंद्र फडणवीस जे राज्याचे आज मुख्यमंत्री आहेत, राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या काळामध्ये एका गुन्हेगाराला राजरोसपणाने पासपोर्ट मिळतो, परदेशात पळून जाण्यासाठी का व्हिसा मिळतो. ह्या सगळ्याच गोष्टी भाजपची करणी आणि कथनी उघड करणारा आहे. भाजप हे हा गुन्हेगारांचा पक्ष होता, आहे आणि उद्या सुद्धा राहील सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून पुणेकरांच्या, महाराष्ट्रातल्या लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासाठी, त्यांचे डोळे उघडण्यासाठी हे नका आंदोलन आहे. राज्यामध्ये घटनात्मक पदावर बसणारी एक व्यक्ती आहे, ज्यांच्यानी घायवळांचे खूप जवळच्यानी नका निकटचे संबंध, ज्यांचा प्रचारसुद्धा या ठिकाणी घायवळांनी केलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जर पासपोर्ट मिळत असेल, याचाच अर्थ दाल में कुछ काला नाही तर पुरी दाल ही काली आहे. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी आता तरी या ठिकाणी पुढे येऊन राज्याची माफी मागावी, सांगावं की त्यांच्याच नका नेत्यांच्या नका या मर्जीमुळं, त्यांच्याच नेत्यांच्या कर्तबगारीमुळं या ठिकाणी पुण्यातले किंवा राज्यातले गुन्हेगार हे परदेशामध्ये पळून जातात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी भाजप गुन्हेगारांना अभय देत आहे हे अधोरेखित करणार आहे. असं आहे की एक केंद्रीय मंत्री स्वतःच्या ऑफिसमधल्या मुलाला मारहाण झाली म्हणून गजानन मारणेंना त्या ठिकाणी जेलमध्ये डांबण्यासाठी अहोरात्र नका कष्ट घेत आहेत आणि तेच नका मंत्री या ठिकाणी राज्यातल्या आपल्या एका भाजपच्या नेत्याला मदत करण्यासाठी पुण्यामध्ये जर नका गप्प बसण्याची भूमिका घेतात, याचाच अर्थ त्यांना गुंडांना राजाश्रय द्यायचा आहे, त्यांना हे पुणे या ठिकाणी गुन्हेगारांचं शहर करायचं आहे हे निश्चित आहे.